नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ थोडा जुना आहे, कारण खूप दिवसांपासून एडिट करायचा करायचा म्हटलं आणि राहूनच गेलं. एका पाठोपाठ एक काहीतरी व्हिडिओ असायचे, त्याच्यामुळे नंतर राहूनच गेलं. तर म्हटलं चला आता आपण हा व्हिडिओ एडिट करूया. तर हा थोडा जुनाच आहे. तर माझे दीर म्हणजे यांची मामांची फॅमिली आहे, त्यांच्या गावाची इथे त्यांची शेती आहे. तर त्या शेतावर त्यांची पार्टी होती. तर त्यांनी काही कार्यक्रम असला तर ते आम्हाला नेहमी सांगतात आणि आम्ही असतोच त्यांच्या पार्टीमध्ये आणि खूप सगळे एन्जॉय करतात आणि आम्हाला पण खूप छान वाटतं त्यांच्यासोबत. कसा वेळ जातो कळतच नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आम्ही शेतावरची पार्टी कशी केली हे पण नक्की बघा. तर आता इथे आम्ही पोहोचलो.
त्यांचाच घे ना, ते मस्त झोपलेत बघ.
का बरं का बरं आम्ही का नाही येणार? तुम्ही आहे म्हणजे आम्ही येणारच. बोला काहीतरी, चला.
याला डोळ्याच उघडत नाही. ऑर्गनायझर आपला घरी आहे, बाकी सर्व तयारी झालेली आहे.
आम्ही मामांच्या मामांच्यासाठी आलोय.
चार पाच टेबल वगैरे बांधलेले आहे, पण काय मला सामानच आले नाही अजून काही. तर जागा बिगा साफ करून, हा जागा साफ करून सर्व केले, पण घर मालकाचा पत्ता नसल्या कारणाने सर्व प्रोग्राम स्थगित आहे.
वाट बघताय का?
इकडे राहता तिकडे तिकडे
इथं आलो आता पडलाय घाण.
सगळीकडं सगळीकडं.
एसी मध्ये गार पडले
हम्म
चला घ्या, हे सर्व गावात उपडला.
काय
इथं बनव, नवीन जागा बनवली. हे तोडले झाड बिड इथं तोडून बिडून सर्व साफ केलं.
हे धरा, तुम्हाला चकना आलंय. मी फोन करणार आहे की तुम्हाला.
हा चकना आलेला आहे.
गाडी बघितली.
दारू कुठे राहिली?
हा,
तुझी मम्मी काय करते? व्हिडिओ बनवते.
अरे डिश बिश नाही का?
गार पडलाय तो.
रस्त्याचं काम चालू आहे ना, काय
पकडतो
त्याला घेऊन जाणार,
नवीन खोलला एवढा नवीन उद्घाटन केलंय तुमच्या हातचे. आता नारळ बिरळ फोडायला लागेल.
पण मग कोणाकडे ठेवू नाही शकत ना.
सेलिब्रिटी आलेले आहेत आता.
सेलिब्रिटी आलेली आहेत.
अगरबत्ती, नारळ, हार बीर, नवीन धाब्याचं उद्घाटन, नवीन धाबा आहे. हे सर्व गावात बिवात देणलं आम्ही. असं कसं तुम्ही काय रुपाली
ऋषी
सेलिब्रेटरी
चला चला ये लवकर.
सेलिब्रेटरी सेलिब्रेटरी सेली पॉवर चिंबोरे आणलेले आहेत आणि आता ते आम्ही शिजून बिजून मस्त पार्टी बिर्टी गार्डन बिर्डन बनवलेलं आहे.
ये
आता आम्ही ते जरा टेस्टिंगचं काम चालू आहे, पण ते टेस्टिंग करण्या अगोदर आम्हाला असं वाटतंय का अजून थोडीशी आमचं ब्रँड आलेला नाही.
इंटरव्ह्यू घेतला तो. ती मग मामा तिकडे पण बांधले.
तिकडे एक काम चालू आहे आमचे. ते ब्लॉगर्स ते आमचे ते युट्यूबर तिकडे आहेत. एक एक युट्यूबर आमचे गेलेले आहेत आमचे सेव सोयपाणी करण्यासाठी. आणि आमची ती रुपाली ताई आता काय चालू आहे, फरसाणचा सोय चालू आहे.
फरसाणावर ताव मारणं चालू आहे.
गाव मारलेलं आहे, एक पाकिट संपलेलं आहे रुपाली ताईने.
मला पण
झाली त्याची वळवळ चालू.
मला इथं ओलं आहे ना, तो खाली जाऊ.
टाटा करा.
टाटा करा, टाटा करा.
मामी इथे या ना, ते मामा सांग लागेल ना बसायला. बाबूला घ्या झोळ्यामध्ये, बाबूला दाखवा ना.
तस्मय, तुला झोळीमध्ये टाकलंय कोणी?
आपल्या गाडी माग माग
हाय गाइस, ऋषि तुम काय क्या खाएगा?
ऐ,
चिप्स खाएगा, पसंद खाएगा? हाँ, जो मनता लो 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 जो मनता.
बसायला लागला ना आता
असतो मग चालतो पण असं थोडं थोडं.
ऋषी?
ऋषी, ए ऋषी, ऋषी.
ए ऋषी, नक्की ना चालेल ना तुला?
ऋषीचा फोटो एक नंबर येतात.
मोबाईल क्लिअरिटी चांगली आहे ना?
नको नाही तो बाबा, तिकट लागायचा. नको नको तुला.
पाणी सुटलेलं आहे, ते सर्व खतारा झालेलं आहे.
तर हा आमचा गोलू आहे अंशू, खूप छान आहे, क्यूट आहे. त्याला गाड्या खूप आवडतात. आणि बघा इथे सगळ्या गाड्या धुवायचं काम चालू होतं त्याचं. आणि ऋषीसाठी मामांनी झोळी बांधली होती, तर त्या झोळीमध्ये तस्मय झोपला. आणि तस्मय पण लहान असल्यापासून तो सगळीकडे फिरतो, तर त्याला पण खूप आवडतं असं बाहेर कुठे जायला वगैरे असं. तो पण खूप एन्जॉय करतो. अजिबात बाहेर असं कुठे गेलं का त्रास देत नाही तस्मय पण. एवढा छोटा आहे किंवा तो लहानपणापासून आहे तिथून तो सगळीकडे जातो, तर त्याला पण छान वाटतं असं. आणि दोन्ही तिन्ही पण गाड्या सगळ्यांचं असं धुवायचं काम चालू होतं तिथं शेतावर. आणि शेतावरची पार्टी किंवा तुम्हाला तर माहितच आहे गावाकडचं खरंच खूप छान असतं. आणि ते त्यांचं काही जरी असलं, पार्टी असू दे, कुठे फिरायला जाणं असू दे, ते आम्हाला सांगितल्याशिवाय जात नाहीत. मग आम्हाला जेव्हा जमतं तेव्हा आम्ही मग जातोच. तर तसं ऋषीच्या झोळीमध्ये तस्मय झोपला म्हणून मग छोट्या मामांनी इकडं पण दुसरी एक झोळी बांधली ऋषीसाठी साडीची. तर सगळे एकदम खूप एन्जॉय करतात, त्याच्यामुळं पण मग छान वाटतं, वेळ कसा जातो काही कळत नाही. आणि तिथं मग त्या झोळीत आरू आणि आर्या दोघी जणी बसल्या होत्या, त्यांचं पण तोंड चालूच होतं सतत, वरचं खाणं सगळं घेऊन आले होते सगळेजण त्याच्यामुळं. तर इथे बघा तस्मय आता उठला होता. तर हे आमचे छोटे मामा आहेत आणि हा ऋषी आता एक वर्षाचा होता तेव्हा तो.
तर छान वाटतं असं सगळे एकत्र जमतात, मग गप्पा गोष्टी होतात, वेळ कसा जातो अजिबात समजत नाही. तर इथे आमचं फरसाणा सगळं काय काय असं खायचं चालू होतं, कारण जेवण बनवून आणलं होतं तर गप्पा गप्पा चालल्या होत्या, बाकीचे सगळे ते बसले होते त्यांचं त्यांचं सगळ्यांचं काम करत. तर मग तोपर्यंत आमचं सगळ्यांचं तोंड चालू होतं. तर खूप छान वाटतं सगळ्या म्हणजे अशा गप्पा संपतच नाहीत आमच्या, असं होतं. आणि इकडे यांची बैठक बसली होती. तर छान अशी पार्टी आमची चालू होती आणि खूप छान वाटलं आम्हाला सगळ्यांना पण. तर आम्हाला इथेच आमच्यासाठी रिओ आणले होते, तर आम्ही थंडा वगैरे घेत होतो. नंतर मग सगळ्यांचं झालं, मग ते बोललेच बाकीचे का तुम्ही जेवून घ्या, आम्ही थोड्या उशिरा जेवतो म्हणून. तर नंतर मग आम्ही परत जेवायला बसलो. तर इथे बघा सगळ्यांचं असं काय ना काय मस्ती. मग आम्ही शेतावर पण फिरायला गेलो होतो. आमच्या साहेबांचं पण इकडं तिकडं फिरणं चालू होतं. ते काही या पार्टीत नाही येत, त्याच्यामुळं त्यांचा विषयच नव्हता. तर ते बाकीचं खाणं हे ते त्यांचं चालू होतं. तर ते पण गाडीमध्ये बसले होते तिकडं. मग गाडी सगळी धुवून वगैरे घेतली त्यांनी पण, मग नंतर व्यवस्थित आतून वगैरे. मग इथे मामीने वगैरे जेवण वाढलं सगळ्यांना, कारण घरूनच सगळं जेवण बनवून आणलं होतं. तर मग मग हे बाकीचे मामा ते सगळे बोलले तुम्ही अगोदर जेवून घ्या, कारण उशीर होईल परत जेवायला, मग नंतर आमच्यासाठी ठेवा, आम्ही नंतर जेवतो म्हणून. मग आम्ही ते जेवून घेतलं सगळ्यांनी आणि खूप छान असं मच्छी भाकरी सगळं गावठी कोंबडा, छान असा नॉनव्हेजचा बेत होता थंडा. आणि हे आमचे म्हणजे यांचे मामा आहेत, तर मग त्यांनी तस्मैला घेतलं होतं आणि तस्मय पण खूप छान राहिलेला त्यांच्याकडे पण, तो पण हसत होता मस्त. तर असं खूप छान वाटतं एकत्र सगळे असल्यानंतर. आणि हे आमच्या दोघी जणी नवीन मेंबर आहेत, त्यांचं आता नवीनच लग्न झालंय, तर त्या पण होत्या. तर मग नवीन ओळखी वगैरे अशा झाल्या का मग अजून छान वाटतं. जेव्हा आपण एकत्र सगळे येतो तेव्हा ओळखी होतात आणि मग अजून छान वाटतं. तर ही आमची घरचीच फॅमिली आहे सगळी म्हणायला हरकत नाही, घरच्यापेक्षा पण घरची, कारण खूप क्लोज आहेत आम्ही सगळे एकत्र, एकदम छान सगळ्या गोष्टी एकदम सेलिब्रेट करतो. आणि इथे बघा तस्मय कसा मस्ती करतोय मामांबरोबर, यांचे सख्खे मामा आहेत. तर जेवण वगैरे झाल्यानंतर मग परत ते बोलले आमचं आम्ही हातानं जेवायला घेऊ. तर मग इथं त्यांची शेती भात शेती होती, तर ती फिरायला आम्ही गेलो. मग मग ती सगळी शेती वगैरे बघून आलो, थोडंसं इकडं तिकडं फिरलो, रील्स पण बनवल्या थोड्याशा, फोटो वगैरे भरपूर असे फोटो काढले.
आणि तस्मय पण झोपला होता तोपर्यंत. आणि मग असं बाहेर कुठे गेलं का तस्मयचा जास्त त्रास नसतो, तो घरी असल्यानंतरच त्याला जास्त मी लागते आणि तो जास्त त्रास देतो. खरं तर बाहेर गेल्यानंतर तो कुठे कोणाजवळही राहतो, त्याच्यामुळे मी जरा अशी मोकळी राहते आणि मला पण जरासं बरं वाटतं. आणि मग आम्ही सगळी शेती वगैरे बघायला गेलो, शेती वगैरे सगळी बघून झाली. मग त्याच्यानंतर मग त्यांची पण तोपर्यंत सगळ्यांची जेवणं झाली. तर त्याच्यानंतर आम्ही छान असं सगळ्यांनी मस्त डीजे लावला होता आणि छान असं नाचलो मस्त. आणि आमची आर्या तर हे बघा नेहमी तिचा हाच मूड असतो, कुठेही जाऊ द्या, फिरायला जाऊ द्या, घरी जाऊ द्या, तर गाणी, डान्स, मोबाईल घ्यायचं, काहीतरी शूटिंग करायचं, तिला पण खूप आवडतं अशा सगळ्या गोष्टी. तर ती पण असतेच नेहमी ब्लॉगमध्ये, फोटो काढायचं असलं तरी ती पुढे पुढेच येऊन फोटो काढेल. आणि त्याच्यानंतर मग छान असं सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं, डान्स केले, सगळे नाचले. आणि त्याच्यात पण काही काही खूप इन्सिडेंट झाले, ते आता नाही सांगत बसत मी. तर खूप हसलो आम्ही त्या गोष्टीसाठी पण. तर छान असं एन्जॉय केली पार्टी आणि अख्खा दिवस आमचा असा खूपच छान गेला. आणि मग सगळं झालं, मग थोडा अंधार पडायला लागला, फोटो वगैरे भरपूर असे फोटो काढले. आणि मग त्याच्यानंतर आम्ही आता घरी जायला सगळे निघाले. तर इथे मामांना वाटलं काय की मी फोटो काढतीये, त्यांना माहितीच नाही का मोबाईल मी व्हिडिओ करते वगैरे. तर ते मला विचारत होते का पुढं व्हिडिओ चालू आहे का फोटो काढताय पाठीमागचा, तर त्यांना तेच सांगत होते का व्हिडिओ घेते म्हणून. तर ते आले होते ऋषी ऋषीला विचारायला का ते गाडीत बसायला चालले होते म्हणून. तर सगळ्यांनी छान असं भेटलो वगैरे, सगळं साहित्य आणलं होतं, ते सगळं साहित्य ठेवलं, सगळं आवरलं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही सगळे घरी जायला निघालो. तर इथून डायरेक्ट आम्ही आमच्या आमच्याच घरी गेलो. मग आम्ही कोणाच्या घरी पण जात बसलो नाही, कारण उशीर पण झाला होता, अंधार होता आला होता.
टाटा, बाय बाय मामा, या. Bye bye. चला चला, हो हो, या पुढं, या ना, गाडी पुढे या ना.
तर अशी झाली आमची शेतावरची पार्टी आणि पूर्ण अख्खा दिवस खूप छान एन्जॉय केलं, खूप हसलो, खूप गप्पा मारल्या. आणि संध्याकाळ झाल्यानंतर मग प्रत्येकजण आपापल्या घरी जायला निघालं. संध्याकाळचं पण ते बोलत होते, पण आम्ही थांबलो नाही कारण खूप उशीर झालेला. तर मग आम्ही पण निघालो घरी जायला. तर असा आमचा छान दिवस गेला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.